बांधकाम मजुरांना विनंती करतो की आपण मागच्या इलेक्शनच्या आधी, म्हणजे मला वाटतं सहा महिने आधी, भडगाव मार्केट कमिटीमध्ये पाचोरा आणि भडगाव तालुक्याच्या सर्व बांधकाम कामगारांना ज्या त्यांच्या गृहोपयोगी वस्तू आहेत ह्या सगळ्या वस्तू वाटप करण्याचा संदर्भामध्ये निर्णय घेतला. परंतु दुर्दैवाने अशी परिस्थिती निर्माण झाली की महिन्याभराच्या आत त्या कॉन्ट्रॅक्टरला त्याचं सगळं बिढार आवरावं लागलं. तिथे एखादी अनुचित प्रकार घडेल की काय अशी भीती मला वाटतं नुसत्या त्या कॉन्ट्रॅक्टर ठेकेदाराच्याच मनात नाही तर आमच्यासारख्या लोकप्रतिनिधीच्या मनात सुद्धा यायची. नको त्या विषयासाठी लोक इतकी गर्दी, रात्र रात्रभर तिथं म्हाताऱ्या कोताऱ्या बाया, लहान लहान मुलं, माणसं, त्यांची कुठल्याही प्रकारची व्यवस्था नाही आणि अशी अनास्था त्या ठिकाणी झाली की त्याला तो विषय बंद करावा लागला. दररोज मारामाऱ्या व्हायच्या, आजूबाजूच्या कॉलनीतले सगळे लोक परेशान झाले, त्यांच्या तक्रारी यायला लागल्या आणि म्हणून तो विषय थांबला. परंतु आता पुन्हा आपण हा विषय हाती घेतलेला आहे. मला वाटतं पंधरा वीस हजार लोक आहेत की त्यांना सगळ्यांना ह्या भांड्यांचं वाटप होणार आहे. त्याची सुरुवात केली आणि सुरुवात केल्याबरोबर कोणी सोयगावहून येतंय, कोणी जामनेरहून येतंय, कोणी पहूरहून येतंय, कोणी पाचोरा भडगावमधून येतंय. अनेक लोक अफवांचा बाजार त्या ठिकाणी पसरवत आहे. काही लोक असे असतात की त्या गोरगरीब मजुरी करणाऱ्या म्हाताऱ्या आजींना गैरसमज पसरवतात की हा विषय फक्त दोन दिवसाकरताच आहे, हे सगळं मग बंद होणार आहे, याच्यानंतर आपल्याला कोणीही भेटणार नाही. म्हणून अनेक लोक न खाता पिता तिथं उन्हात येऊन आणि लाईनीत उभे राहतात. मा याला मी तात्काळ योगेश पाथरवटला फोन केला, कारण मला तिथून फोन यायला लागले आणि त्याला फोन करून सांगितलं की आज आत्ताच्या आत्ता तो विषय बंद झाला पाहिजे. म्हणून त्या दिवशी त्याला बंद करायला लावलं आणि अजून मी जोपर्यंत येत नाही तोपर्यंत ते सुरुवात करायची नाही अशा पद्धतीच्या सूचना त्याला दिल्या. त्यांनी बंद केलं. मी आज सकाळीच मुंबईहून या ठिकाणी आलेलो आहे आणि म्हणून ही मी प्रेस घेताना पहिल्यांदा सगळ्यांना आग्रहाची विनंती करणार आहे की हे जे वाटप आहे हे वाटप फक्त आणि फक्त पाचोरा भडगाव तालुक्यातल्या बांधकाम कामगारांसाठीच आहे. त्याच्यामुळे इतर तालुक्यातून कोणीही बांधकाम मजुरांनी येऊन आपला त्रास करून घेऊ नये.
याची दक्षता मला वाटतं इतर तालुक्यातल्या सगळ्या लोकांनी घ्यावी. आता पाचोरा आणि भडगाव तालुक्यामध्ये आपण एक सुटसुटीत कार्यक्रम या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करतोय. आपल्याजवळ दोन महिन्याचा प्रोग्राम आहे. हे जोपर्यंत जेवढे कार्ड ऑनलाईन झाले तेवढे भांडे दुसऱ्या दिवशी येतात, पण ते ऑनलाईन होणं गरजेचं आहे. आता ऑनलाईन करण्याकरता मर्यादा आहे, जास्तीत जास्त चारशे लोकांना ते ऑनलाईन करू शकतात. मग ती साईटचा प्रॉब्लेम असतो किंवा तो कॉम्प्युटरचा प्रॉब्लेम असतो किंवा जो ऑपरेटर आहे त्या ऑपरेटरला काही अडचणी असतात, त्याच्यामुळे चारशे लोकांच्या वरती तो ऑनलाईन करू शकत नाही. ही वस्तुस्थिती लक्षात घेता आता कोणत्या गावाला किती बांधकाम मजूर आहेत याचं देखील आपल्याजवळ कल्पना नाही. म्हणून आपण आता पहिला प्रयोग असा करतोय की अकरा तारखेपासून म्हणजे उद्यापासून या सगळ्या भांड्यांची वाटप सुरुवात होणार आहे. परंतु याच्यासाठी आपण सहा म्हणजे आता अकरा तारखेला वरखेडी खुर्द आणि वरखेडी बुद्रुक या दोन गावांना आपण त्या ठिकाणी बोलवणार आहोत. हा पूर्ण चार्ट इथे दोन महिन्याचा आपण तयार केलेला आहे. आता अकरा तारखेला फक्त वरखेडी खुर्द आणि वरखेडी बुद्रुकने यायचं आहे. बारा तारखेला फक्त भोकरीने यायचं आहे. तेरा तारखेला वडगाव आंबे, कोकडी, जोगे, तांडा नंबर एक, तांडा नंबर दोन यांनी तेरा तारखेला यायचं आहे. लासुरे, सावखेडा बुद्रुक यांनी चौदा तारखेला यायचं आहे. कसगाव तालुका भडगाव यांनी पंधरा तारखेला यायचं आहे. वाडे तालुका भडगाव यांनी सोळा तारखेला यायचं आहे. हा ह्या आठवड्याचा एवढा चार्ट आहे. दर गुरुवारी हा सगळा कार्यक्रम बंद असणार आहे, कारण बाजार समितीने ही जागा आपल्याला दिली आणि गुरुवारी त्यांचा गुरांचा बाजार त्या ठिकाणी असतो, म्हणून गुरुवारची सुट्टी असणार आहे. इतर सगळे दिवस हा प्रोग्राम चालू राहणार आहे. आता इथून तर थेट पंचवीस सहा दोन हजार पंचवीस पर्यंत, पंचवीस जून पर्यंत हा सगळा कार्यक्रम चालू राहणार आहे. त्याच्यामुळे माझी आपल्या माध्यमातून पाचोरा आणि भडगाव तालुक्यातील सगळ्या बांधकाम मजुरांनी काळजी ही घ्यायची आहे की आता हा आठवड्याचा चार्ट आपण टाकलेला आहे. सोशल मीडियावर पुढच्या आठवड्याचा चार्ट टाकला जाईल, त्यानंतर पुढच्या आठवड्याचा चार्ट टाकला जाईल.
हे आता एवढं मला सगळ्या गावांचं आपल्या या माध्यमातून देणं शक्य नाही. जर तुम्ही म्हणत असाल तर दोन मिनिटात मी ते देखील देतो, पण खूप गरजेचं आहे, कारण हे दिल्याशिवाय, आपल्या माध्यमातून ह्या बातम्या पोहोचल्याशिवाय ते लोक तिथं येणार नाहीत. कारण सगळेजण येतात तिथं उन्हातान्हात, तिथं रोड आहे, हायवे आहे, इकडून तिकडून वाहनं चालतात, मध्ये काही ऍक्सिडेंट झाला, काही जर का परिणाम झाला तर खूप चुकीचा मेसेज हा बाहेर समाजात जाणार आहे. त्याच्यामुळे माझी आपल्याला आग्रहाची विनंती आहे की प्रत्येक बांधकाम मजुरांपर्यंत हा मेसेज कसा पोहोचेल याची काळजी घेऊन प्रत्येकापर्यंत मेसेज पोहोचवावा. मी पुन्हा एकदा सगळ्या बांधकाम मजुरांना हात जोडून विनंती करतो की मी ज्या ज्या पद्धतीच्या तारखांना ज्या गावांना सांगितलेलं आहे त्यांनीच फक्त यावं. शंभर टक्के जेवढेही बांधकाम मजूर असतील ह्या किट वाटपसाठी पाचोरा बाजार समितीची उपशाखा म्हणजेच वरखेडी बाजार समितीच्या जागेवर सकाळी नऊ वाजेपासून तर सहा वाजेपर्यंतची ही वेळ आहे. दर गुरुवारी सुट्टी असणार आहे, याची काळजी आणि दक्षता आपण सगळ्यांनी घ्यावी. धन्यवाद.